4 वाजताच्या काळोख्यात मोशीनं आज मृत्यूचा श्वास ऐकला. शांत गाव, झोपलेली माणसं आणि अचानक वाड्यातल्या अंधारातून उभा राहिलेला तरस. हा फक्त हल्ला नव्हता, हा गावच्या सुरक्षिततेवरचा सरळ वार होता. दिलीप बोराटे यांच्या घरासमोरच्या जुन्या ब्राह्मणवाड्यात आज पहाटे तरस शिरला. क्षणात दोन पिल्लं मारली आणि तीन पिल्लं गायब केली. घरासमोरचा रस्ता, जिथं मुलं खेळतात, तेच ठिकाण आज भीतीच्या सावलीनं व्यापलं. शेजारी श्री घोडांबे यांच्या दिशेनं तो झोपावला. ते थोडक्यात बचावले. नंतर तो नागेश्वर मंदिरच्या दिशेनं धावत निघून गेला. कामटे परिवारातील महिलांनी त्याला समोरून पाहिलं आणि त्यांच्या आवाजात अजूनही दहशत ऐकू येते. नागरिकांचा संताप आता उघडपणे उफाळला आहे. वन्यप्राणी गावात येत आहेत म्हणजे ते त्यांच्या घरातच सुरक्षित नाहीत, मग वन विभाग नेमकं काय करतंय? मोशीमध्ये आज भीती नाही, संताप पेटलाय. एका नागरिकानं सांगितलंय, आमच्याच दारात मौत उभी राहिली, प्रशासन तरी जागणार कधी? दुसरा संतापानं म्हणायला, घटना व्हायची, जीव जायचा तेव्हा यांना हालचाल सुचते, हे असं किती दिवस चालणार? आजची घटना एका आवाजात सांगते, पुरे झालं. सुरक्षितता ही भिक्षा नाही जी प्रशासनानं द्यावं, ती आमचा अधिकार आहे. नागरिक जागे झाले तर व्यवस्था हलते आणि मोशी आता जागं होतंय, दृढपणे, रागाने, पण जबाबदारीनं. मोशीनं आवाज दिलाय, आता निर्णय प्रशासनाचा. ऐकणार की पुढची हक्काची किंमत एखाद्याच्या जीवात? I am citizen भीतीला नाही, प्रश्नांना आवाज देतो, कारण बदल कुणी नाही, तो आपण घडवतो.